आम्ही काय खातो, आम्ही काय पितो, ह्याच्यावर आमचं सगळं जीवन अवलंबून आहे, हे आम्हाला कळलं पाहिजे. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की छांदोग्य उपनिषदामध्ये, जे आपल्या महत्वाच्या पहिल्या सात उपनिषदामध्ये उपनिषद आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की प्राण जलमय, मनुष्याचे प्राण जे आहेत ते जलावर अवलंबून आहेत. जल, मी पाणी म्हणत नाहीये, जल कशावर अवलंबून आहेत? जलावर अवलंबून आहेत. मन अन्नमय, मन अन्नावर अवलंबून आहे. आणि वाक तेजोमय, वाक म्हणजे तुमची बुद्धी, तुमची धृती, तुमच्या कामाची गती हे तेजावर अवलंबून आहे. पण मन अन्नमय म्हणजे हे अन्नातूनच मन बनतं, लक्षात ठेवा. संस्काराने बनतच, परंतु बेसिक ढाचा मनाचा कशातून बनतो आणि बनत राहतो? अन्नामधून. अन्न आपल्याला नीट घ्यायलाच पाहिजे.